या गोष्टी आहेत. आज जो मोर्चा आम्ही काढलेला आहे अत्यंत महत्त्वाचा मोर्चा होता. या मोर्चाचा अर्थ या जिल्ह्याच्या वाळवंटापासून रोखण्याचं काम आजच्या मोर्चामुळे आम्ही करू लागलो. जिल्ह्याचे एकशे नव्याण्णव एम एम क्यूब पाणी हे इसापूर धरणात सोडण्याचा हा घाट आहे, टनेल मार्फत खरबीवर बंधारा बांधून. ते जर झालं तर जिल्ह्यातला एकही प्रकल्प होणार नाही, त्याला सरकार मान्यता देणार नाही. कारण सरकारला नांदेडकर पाणी न्यायचं, यवतमाळला पाणी या मार्फत जाऊ जाऊ शकतंय असं त्यांचा प्रयत्न आहे. जिल्ह्याचा सिंचनाचा अनुच्छेद दोन हजार सतरा साली त्या काळातले राज्यपाल आणि त्या काळातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काढलेला आहे पंधरा हजार. पण माझं तर गणित आहे दीड लाख हेक्टर आमचा सिंचन अनुच्छेद आहे. मी सरकारला विनंती, मी मागची माझे भाषणं सुद्धा आहेत खरबीच्या संदर्भातले, मी आपल्याला आजच ती भाषणं टाकणार आहे. खरबी जर झालं तर आमच्या जिल्ह्याचा वाळवंट होणार आहे. त्यासाठी या जिल्ह्यातला एक सिंचनाचा डी पी प्लॅन तयार केला पाहिजे. डी पी प्लॅन तयार केल्यावर आमचं एकशे नव्याण्णव एम एम क्यूब पाणी हे या जिल्ह्यातच आम्ही आणू शकतो अशी या जिल्ह्याची तयारी आहे. आणि आता लोक एवढा विरोध पहिल्यासारखा करत नाही, जिथं खरंच गरज आहे. आता सापळी धरण झालं तर आमच्या जिल्ह्याला काहीच फायदा नव्हता म्हणून त्याचा कट्टर विरोध लोकांनी केला. पण इतर धरणं जी आहेत ती जर झाली तर जिल्ह्याचा फायदा होणार आहे. उद्याच मुख्य मी आज मुंबईला जाणार आहे, उद्याच फडणवीस साहेबांचा वेळ घेऊन या सर्वांना मी बोलावणार आहे. उद्या महालक्ष्मी असल्यामुळे ही मंडळी थांबा म्हणतात म्हणून ह्या निविदा होणार नाहीत. आणि आता माने साहेब आमचे प्रमुख आहेत, या या संघर्ष समितीचे ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे धरण कदापि होणार नाही. काही दोन धरणं तुम्ही मला मगा विचारलं की तुम्ही सत्तेतले आमदार असून सुद्धा आपण या मोर्चात सहभागी कसे? मी सत्तेतला आमदार नंतरच आहे, आधी मी शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेला आहे, शेतकऱ्याचे दुःख मला माहीत आहे आणि याचा अभ्यासक सुद्धा आहे. गेल्या दहा वर्षापासून मी अभ्यास करतो या जिल्ह्याच्या सिंचनाचा. या अभ्यासाच्या अंती हे खरबी झालं म्हणजे जिल्ह्याचं वाळवंट झालं असा अर्थ नक्की होतो, म्हणून आम्ही या मोर्चात सहभागी झालो. आणि मला निश्चित खात्री आहे की सरकारला आजच्या या मोर्चामुळे हा इशारा आम्ही दिलेला आहे आणि सरकार का रिस्क घ्यायला तयार राहणार नाही, हा खरबी बंधारा रद्द करणारच आहे अशी मला निश्चितपणे खात्री आहे.
संघर्ष समितीच्या वतीनं सर्व पक्षीय आम्ही सर्व मंडळी, राजकीय मंडळी आणि सर्व या भागातले शेतकरी ह्यांनी ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि ह्या मोर्चाद्वारे जो काही प्रस्तावित खरबी बंधारा बांधून आणि या बंधाऱ्यामध्ये ही Kayadhu नदी वळवायचं हे शासनाचं जो प्रकल्प आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही जल या ठिकाणी सर्वजण जमलो होतो. आपण पाहिलं असेल आणि सगळ्या लोकांना ठाऊक आहे की लोकांच्या भावना या विषयावरती किती तीव्र आहेत आणि म्हणूनच स्वयंस्फूर्तीनं एवढी मोठी ही मंडळी सगळी आपले ट्रॅक्टर घेऊन जातीनं या ठिकाणी हजर होती. मी आपल्या मार्फत शासनाला सांगू इच्छितो की आपण हा मला वाटतं आडमुठेपणा हा करू नाही, लोकांच्या भावनेशी त्यांनी खेळू नाही. कयाधू नदी ही आमच्यासाठी जीवनवाहिनी आहे, हिंगोली जिल्ह्यासाठी संजीवनी आहे आणि ती जर मृत झाली तर आम्हाला तुम्हाला सांगतो की खालच्या भागाचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या जिल्ह्याचा पूर्वीचाच सिंचनाचा अनुशेष हा पंधरा हजार हेक्टरचा राज्यपालांनी मंजूर केलाय, त्याच्यापैकी एकही एकर आमचं भिजलेलं नाही, त्याला पाणी कुठून आणणार आहे? आणि एक नव्हे दोन नव्हे, आमच्या जिल्ह्यातल्या छप्पन्न योजना ह्या प्रस्तावित आहेत की केवळ या योजनांना पाणी उपलब्ध नाही. नेहमी आम्हाला कारण दिलं जातं की खालच्या लोकांना पाणी मिळत नाही, हे तुमचं पाणी सापळीसाठी रिझर्व्ह केले. आता सापळी धरण सुद्धा रद्द झालंय. सापळी रद्द करून या सापळीचं पाणी हे सगळं इसापूर धरणामध्ये त्यांनी वळवलेलं आहे. आणि म्हणून आम्ही हा जो काही या ठिकाणी चाललंय कळमनुरी, तुमच्या सगळ्या कळमनुरी भाग, हिंगोली, सेनगाव आणि औंढा याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं जर रोखायचं असेल, थांबवायचं असेल तर तुम्हाला सांगतो शासनानं कुठलेच क्लिअरन्स घेतला नाही, न पर्यावरणाच्या घेतल्यात ना अजून कुठल्या ज्या काही त्यांना परवानग्या लागते, जी पब्लिक सुनावणी असते ती पण घेतलेली नाही. आणि एकदम कमी कालावधीचं टेंडर, एक सतरा ते ते चौदा दिवसाचं फक्त निविदेचा अवधी दिलेला आहे. मला सांगा, एखादं शंभर कोटीच्या वर जर टेंडर असेल तर ते खरं म्हणजे जागतिक स्तरावरती त्याची निविदा काढल्या जाते, परंतु हे त्यांनी मग आम्ही याच्यासाठी आता आमचे सगळे मार्ग खुले ठेवले. आम्ही सुद्धा आम्ही याच्यानंतर हायकोर्टात जाणार आहोत. उद्यापासनं हे आमचं आंदोलन तीव्र होईल. आम्ही या निविदेची होळी करणार आहोत. आणि शासन साथ आता आम्ही आताच आमची चर्चा झाली माननीय आमदार साहेबांशी, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिलाय की उद्याच मी सिंचन मंत्र्यांशी त्यांच्याशी चर्चा करून त्यांचा वेळ घेऊन देतो. त्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांशी सुद्धा बोलू. चर्चेद्वारे आणि आंदोलनाद्वारे कुठल्याही मार्गातून आमचा हा प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी सांगतो.